नमस्कार, मी प्रीती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण गाठी कशी करायची ती पाहणार आहोत. गाठी करण्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी पाणी घेतलेला आहे पाक करण्यासाठी. नंतर असा जाडा दोरा घेतलेला आहे आणि तो असा ओट्यावरतीच मी खालून तेल लावलेला आहे आणि त्याच्यावरती माळ करण्यासाठी असा टाकून घेतलेला आहे. आता आपण पाक करायला घेऊ. करण्यासाठी मी इथे साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता याचा दोन तारी पाक करून घ्यायचा आहे. आता छान बबल्स यायला सुरुवात झालेली आहे आणि घट्ट असा पाक आपल्याला गाठी करण्यासाठी पाहिजे. याच्यामध्ये जर आपल्याला रंग घालायचा असेल तर रंगही आपण घालू शकतो. मी इथे थोडासा फूड कलर घातलेला आहे. आता इथे छान चिकट असा पाक तयार झालेला आहे. आणखी थोडासा होऊ द्यायचा आहे, त्याच्यानंतर गाठी करायला घेऊ आपण. आता इथे छान पाक रेडी झालेला आहे आणि छान दोन तार पडत आहेत. आता याच्यामध्ये मी इनो घालत आहे पाव चमचा. याने छान ठिसूळ होईल गाठी आणि चवही छान येते गाठीला. आणि आता आणखी थोडासा होऊ द्यायचा, त्याच्यानंतर गाठी करायला घेऊ आपण. आता इथे पाक तयार झालेला आहे आणि मी इथे दोऱ्यावरती घालून घेत आहे.
अगदी थोडा थोडा घालायचा आहे. इथे माझी सगळी गाठी टाकून झालेली आहे आणि आता एक मिनिटातच या छान गोठून येतील. आणि इकडे उरलेल्या होतं मी इथे पण गाठी टाकून घेतलेली आहे. इथे एक दोन मिनिटानंतर छान गाठी गोठून आलेली आहे आणि खालच्या बाजूने आपण तेल तूप काहीही लावू शकतो. इथे सगळी गाठी माझी निघालेली आहे आणि इकडच्या बाजूने टाकून घेतलेलं होतं, ही पण छान निघालेली आहे. छान कडक अशी गाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी गाठी करून पहा, खूप छान झालेली आहे. आणि इथे आणखी ऑरेंज कलरची पण मी इथे करून घेतलेली आहे.
अशा रंगीबेरंगी गाठ्या आपण छान घरच्या घरी करू शकतो आणि छान खुसखुशीत पण झालेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.